सो नमस्कार मित्रांनो, कसं काय काय चाललंय? आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल आजची व्हिडिओ आपली कशावर आहे ते. आजची व्हिडिओ कशावर आहे माहीतच आहे ना तुम्हाला, थंबनेल तुम्ही वाचलाच असेल. आजची व्हिडिओ आहे आपली रायडिंग शूजवर. रायडिंग शूज मी कोणते घेतलेत, काय घेतले ते बघितलंय. रायडिंग शूज दाखवतो तुम्हाला मी कोणते घेतलेत. हे बघा, axorचे रेसिंग boots घेतलेले आहेत आपण. त्याची प्राइस काय, कसे फीचर्स वगैरे आहेत ते सर्व मी तुम्हाला सांगतो. त्याच्या आधी काही हे साईडला ठेवू, त्याआधी काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. रायडिंग शूज कशासाठी काय गरजेचे आहेत आणि नॉर्मल शूज आपण का घालू नाही शकत, नॉर्मल शूज आणि रायडिंग शूजमध्ये काय फरक आहे आणि काय डिफरन्स आहे त्या गोष्टी तुम्हाला सांगतो. सिम्पली स्टार्टिंग करायची म्हटली तर जसं नॉर्मल शूज असतात, नॉर्मल शूज तुम्हाला माहीत आहेत की नॉर्मल कॉटनचे असतात, काही लोकांच्या डेनिममध्ये असतात, जे पॅटर्न्समध्ये भेटतात ते, किंवा आपण स्निकर्स बोलतो, व्हाईट स्निकर्स वगैरे बोलतो, ते आपण रायडिंगला का घालू नाही शकत? कारण की जे नॉर्मल शूज असतात ते आपले डेली वेअर किंवा आपण बाहेर जातो त्यासाठी यूज करतो, फॅशन वेअरसाठी यूज करतो. आणि रायडिंग म्हणजे कसं झालं की आपण एक सर्टन स्पीडला म्हणजे की 80, 90, 100 त्याच्यावरती जातो आपण. काही लोकांची स्पीड bike असते, म्हणजे जास्त सीसीची bike असते, खूप फास्ट चालवले जातात, रेसिंग केली जाते, त्यासाठी रायडिंग शूज खूप गरजेचे आहेत. आणि त्यात आपण नॉर्मल शूज का घालू नाही शकत? इफ देऊ न करू, जर तुमचा ॲक्सिडेंट झालं, तुम्ही पडलात आणि तुमच्या लेगला वगैरे इंजरी झाली तर टोटली तुमचा लेग डॅमेज होऊ शकतो. म्हणजे रायडिंग शूज नसेल तर तुमचं जे अँकल वगैरे असतो, जो अँकल असतो तो टोटली डिस्ट्रॉय होऊ शकतो. आणि रायडिंग शूजमध्ये का फरक असतो की रायडिंग शूज जर घेतला आपण तर रायडिंग शूजमध्ये सेफ्टी असतात, त्याला पुढे मेटल प्लेट वगैरे असते, प्रॉपर लेदर असतो आणि फक्त रेसिंगसाठी, रेसिंग बोलतो, टुरिंगसाठी किंवा बायकिंगसाठीच बनवलेला असतो. त्यामुळे दोन डिफरन्स असतात नॉर्मल शूज आणि बायकिंग शूजमध्ये. तर आपण आता काय फरक आहेत, काय गोष्टी आहेत आणि कसं आहे आपला axorचा रायडिंग शूज आणि त्याची काय प्राइस आहे ते तुम्हाला मी सर्व सांगतो. आधी आपण अनबॉक्सिंग करून घेऊ. सो अनबॉक्सिंगकडे येऊया. आता अनबॉक्सिंग, हा बॉक्स वगैरे असा आहे, काय फीचर्स वगैरे आहे ते सर्व दाखवतोच. First shoes, second shoes, box साईडला ठेवूया, बॉक्सची आपल्याला गरज लागेल, तुम्हाला माहितीच आहे. विदाउट बॉक्स आपला काही काम नाही होत, त्यामुळे बॉक्स तर साईडला ठेवू. पॅकेजिंग वगैरे तर मस्त केले हो, बघू शकता तुम्ही. आधी काढून घेऊ. हा साईडला ठेवून घेऊया. हे आहेत आपले असे रायडिंग शूज. हे बघा, सोल वगैरे पण खूप चांगलं आहे. आता तुम्हाला मी साईडने व्ह्यू द्यायचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला प्रॉपर फीचर्स सांगतो. आपण चेंज करूया. सो असे काही शूज आहेत, हे बघा, YKKची प्रत्येकाला झिप दिलेली आहे, बघू शकताय बघा YKK. Zoom तुम्हाला होत असेल की नाही, तर सगळे शूज आहे. ते साईडला ॲल्युमिनियम किंवा मेटल I think aluminium असेल. प्लेट बघा तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि ते पूर्णपणे फुल्ली जे पुढे आहे, जे आपण टोला बोलतो, पूर्णपणे मेटल प्लेट दिलेली आहे. म्हणजे बोलतात ना खूप जोर लावायला लागतो दाबायला. हे ज्याच्याकडे सिंगल गिअर असतो, म्हणजे डबल साईड रॉयल एनफिल्ड जसं की डबल साईड गिअर असतात, त्याला नसेल सिंगल साईड गिअर असेल, आता हंटर वगैरे मध्ये पण आलाय, तर त्यासाठी हे दिलेलं आहे, जेणेकरून गिअर शिफ्टिंगसाठी बरं पडतो. किंवा most of time racing bikes असतात, जे KTM RC वगैरे झाले, म्हणजे जी बजेट रेंजची सांगते मी, कावासाकीला वगैरे पण असतात, तसं त्यासाठी गिअर चेंजिंग करण्यासाठी दिलेत. पार्टचं तुम्ही टो गार्ड वगैरे बघू शकता, प्रॉपर एकदम मस्त आहे. आणि पूर्ण फुल्ली लेदर आहे आणि जिनियन लेदर आहे, ते लिहिलेलं पण आहे बघा, बघू शकता, लेदर अप्पर म्हणून लिहिलेलं आहे बघा, हे बघा. सो वाटत नाही मला की काही प्रॉब्लेम होईल, फक्त पावसात थोडा जपून वापरावं लागेल. क्वालिटी वगैरे म्हणाल तर खूप चांगली आहे, लेदर फिनिश वगैरे प्रॉपर एकदम मस्त आहे. बघा ना किती सुंदर दिसतोय. आणि सोल वगैरे पण प्रॉपर एकदम मस्त सोल आहे, वाटत ना स्किट वगैरे करेल. जसं की आपण चेक करू शकतोय बघा, तर ह्याच्यावरच चेक करतोय, स्किट होण्याचा चान्सेस नाही आहे. आणि रायडिंग शूजला तेच महत्त्वाचं असतं. असे काही शूज आहेत. अँकल लेंथपर्यंत मला वाटतं आपल्या नीशा थोडा खालपर्यंत येईल. समजा आपली नी इथपर्यंत येत असेल, नी राईट इथपर्यंत असेल, तर एवढं थोडं एवढं एवढं आपल्याला काय बोलतात गॅप भेटेल. आणि इथे पण समोरच्या साईडला पूर्ण सेफ्टी आहे, म्हणजे जेणेकरून समोरनं जेव्हा कधीही डॅमेज होतो तर आपल्याला लेगवर काहीच होत नाही. आणि ह्याच्यावरती जसं पण तुम्ही नी कॅप, नी गार्ड वगैरे बोलतो आपण, ते घालाल. मी UK 9 घेतलंय. आणि आपला जो शूज असतो त्या शूजमध्ये घ्या, दुसरी कोणत्या मोठ्या शूजला वगैरे जाऊ नका. बाकी प्रिफर करतो की तुम्हाला कोणती साईज परफेक्ट होईल. मी माझी जी ओरिजिनल साईज आहे UK 9, मी त्या साईजचे शूज घेतलेले आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक साईज मोठी जाऊ शकता किंवा एक साईज छोटी तर नाहीच आपण घेत मोस्ट ऑफ टाइम, एक साईज मोठीच घ्या. जर तुम्हाला वाटत असेल कम्फर्टेबल तर मोठी घ्या, नाहीतर छोटी घेतली तरी चालेल ती. तुम्हाला मी बॉक्सवर चेक करून सांगतो किती आहे प्राईस याची. हे बघा, 8360 रुपीज होती आणि मला हे शूज भेटलेले आहेत परफेक्ट 8000ला. मला 300-400 rupees I think so discount भेटलेला. मी पर्टिक्युलर त्या शॉपमधनं घेतो, खूप काही मी तिथून घेतलेल्या आहेत गोष्टी. सो काही प्रॉब्लेम नाही होत, चांगलं शॉप आहे, तिथून मला भेटला जातो. ॲड्रेस पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. बाकी आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. बाकी अजून कोणता व्हिडिओ पाहिजेत, कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजेत ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हां, मेन म्हणजे नवीन माईक घेतलाय बघा, बघू शकता तुम्ही. सो बाकी कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू असा परत कोणत्या तरी नवीन कॉन्टेंटसोबत, नवीन कोणत्या तरी टॉपिकसोबत. Till then bye bye.
Audio Jungle.